नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सोयाबीनची लागवड कमी होताना दिसते. शेतकरी सोयाबीन ऐवजी मका आणि तुरीला प्राधान्य देत आहेत. महत्त्वाचं सोयाबीन उत्पादक मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि कर्नाटक या राज्यांमध्ये सोयाबीनची लागवड किमान 5% कमी होईल असा अंदाज सोपान व्यक्त केलेला आहे. म्हणजेच की सोयाबीन उत्पादन कमी होण्याची शक्यता असल्यामुळे सोया तेलाचे उत्पादन कमी होईल आणि आयात वाढेल, म्हणजेच की असा अंदाज देखील उद्योजकांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या वर्षी आपण अनुभव घेतो की एकीकडे सोया तेलाचे भाव गेल्या वर्षीच्या तुलनेत किमान 10 ते 15% अधिक आहे. मात्र सोयाबीनचा हा भाव 15 ते 20% कमी झालेला आहे. पुढच्या वर्षभर देखील तेलाची आयात वाढण्याची शक्यता आहे. मग नेमकं शेतकरी यंदा सोयाबीनची लागवड कमी करून इतर पिकांना का प्राधान्य देत आहे? शेतकऱ्यांची पसंती नेमकी कोणत्या पिकांना मिळते त्याचा आढावा घेऊन आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. गेल्या 3-4 वर्षात सोयाबीनचा बाजार आढावा घेतला आहे, म्हणजेच की तर सातत्याने आपल्याला 2022-23 सोयाबीनचे भाव हे दरवर्षी कमी होताना दिसतात. गेल्या वर्षी सोयाबीनचा भाव सरासरी आपल्याला 5,000 रुपयापर्यंत दरम्यान, त्यापेक्षा काहीसा अधिक किंवा ज्या शेतकऱ्यांना सोयाबीनचा बाजारात येत होतं, परंतु चालू हंगामामध्ये सोयाबीनचा भाव हा हमी भावापेक्षा देखील कमी होता. एकीकडे इतर पिकाचे बाजारभाव मात्र हमी भाव असताना त्यांच्या प्रामुख्याने उत्पादन उदाहरण म्हणजेच की 7,000 या दरम्यानमध्ये बाजारभाव जवळपास मिळाला होता. 7,000 ते 7,250च्या दरम्यान बहुतांशी वेळेला तूर विकली गेली. आता तुरीमधून काही हमी भाव आणि बाजारभाव यामधली तफावत होती, म्हणजेच की काहीशी कमी होती. मक्यांमध्ये देखील जवळपास तसंच होतं. बाजारभाव बहुतांशी वेळा हा हमी भावाच्या दरम्यान राहिलेला होता. मक्याला इथेनॉलसाठी मोठी मागणी वाढलेली आहे, म्हणजेच की त्यामुळे आता गेल्या 2 वर्ष झाले मक्याचे भाव देखील चांगले राहिलेले आहे. साहजिकच एकीकडे सोयाबीनचे भाव कमी होत असताना मक्याच्या बाजारभावात मात्र चांगले भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांनी यंदा मक्याला प्राधान्य देणं असल्याचे दिसून येत आहे. तुरीचे देखील, कारण हमी भावात तुरीचे खरेदी करण्याचे शाश्वती ही सरकारने दिलेली आहे. आता चालू हंगामामध्ये सरकारने जवळपास 6 लाख टनाच्या दरम्यान देशांमध्ये तूर खरेदी केलेली आहे. असलं देशातल्या एकूण 35 लाख टनापैकी जवळपास 6 लाख टनाचीच खरेदी झालेली आहे. सरकारचा अंदाज आहे की देशांमध्ये तुरीचं उत्पादन 35 लाख टक्क्यांनी, परंतु बाजारामध्ये तुरीचा बाजारभाव 7,000 ते 7,250च्या रुपया दरम्यान राहिलेला आहे. साहजिकच गेले 1-1.5 महिन्यांपासून तुरीचा बाजारभाव हा 6,000 रुपयापेक्षाही कमी झालेला आहे. परंतु जेव्हा शेतकऱ्यांनी तूर बाजारात आणली तेव्हा बहुतांश वेळा बाजारभाव आपल्याला 7 ते 7.25 लाख हजार रुपयाच्या दरम्यान दिसून येत होता. व्यापाऱ्यांना, उद्योजकांना, काही सरकारी अधिकाऱ्यांचे देखील असं म्हणणं आहे की तुरीला बाजारभाव सोयाबीनच्या तुलनेमध्ये काहीसा अधिकच राहिला होता.
हमी भावांशी जर तुलना केली तर सोयाबीनच्या भावांमध्ये तुलनेच्या तुरीचा बाजारभावामध्ये हमी भावापेक्षा काहीसा कमी होता. त्यामुळे शेतकरी यंदा सोयाबीनऐवजी तुरीला प्राधान्य देत असल्याची माहिती महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक अनेक भागात दिसून येत असं. व्यापारी उद्योजकांनी सांगितलेले आहे की देशातले जर आपण लागवडीचे चित्र पाहिले तर यंदा मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक चारही राज्यांमध्ये क्षेत्र कमी अधिक प्रमाणामध्ये कमी होऊ शकणार आहे. म्हणजेच की अंदाज हा Soybean Processor Association of India संस्थेच्या व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.